नमस्कार माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या गिताई शेती शिवारामधील गट नंबर 60 सर्वे नंबर 35मध्ये 35-3मध्ये आपल्या सर्वांचं सहृदय स्वागत आहे. तर आजचा मुख्य विषय आपण टायटल वाचलंच असेल की नियोजन असे हात चलाखी घरधनींची. माझा प्रयोग 91व्या दिवशी कपाशीला 51 बोंडे. हे बघा या शेतातलं लिंबाचं झाड. तर चला या ते 51 बोंडे मी तुम्हाला काउंट करून दाखवतो. हा आपला वरचा प्लॉट आहे पूर्णपणे जैविक, ज्याच्यामध्ये आपण एक खताचा दाणासुद्धा रासायनिक खताचा वापरलेला नाही आणि रासायनिक एक स्प्रे घेतला होता, परंतु नंतरच्या 3 फवारण्या आपण याच्यावरती जैविक घेतल्या. तर बघा आता तुम्ही आज शेतामध्ये या आतमध्ये, म्हणजे आतमध्ये का बोलवतो मी, कारण की धुऱ्याच्या बांधाला जास्तीत जास्त परिपक्व झाडं असतात किंवा त्यांची फुगवण झालेली असते किंवा बोंड लागले असते किंवा पाते लागले असतात किंवा तिथं सूर्यप्रकाश मोठ्या प्रमाणात मिळतोय, हवा मोठ्या प्रमाणात मिळते, म्हणून आतमध्ये बोलवतो की जिथं दाटी आहे त्या दाटीमधले आपल्याला बोंड काय लाईव्ह काउंट करायचे आहेत. आता बघा कुठलं झाड घेऊ, हे वाला घेतो. पहा, दाखवा कॅमेरामन <laughs> जवळून दाखवा. <clears throat> 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बोंडे मोजतोय फक्त आपण पातीने. 10, त्यानंतर 11 12 13, त्यानंतर हिला बघा 14 15 16 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 ही बाजू झाली. आणि 29 किंवा 28 फळं एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला साहजिकच आहे 30 दोन्ही 60 किंवा 29 दोन्ही 58 होतात किंवा 28 दोन्ही तुम्ही 56 धरा. तर आपण 51च बोंड एका झाडाला काउंट करायचे किंवा धरले सरासरी 51 बोंड नक्कीच परिपक्व झाले. तर हे का झाले, कसे झाले, जे मी टायटल दिलेलं ना की नियोजन माझे आणि हात चलाखी घरधनींची, कॅमेरा म्हणतेच आता सध्या. <laughs> तर ते महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं हे की हे झालं कसं, मी कुठला प्रयोग केला याच्यामध्ये, हे नियोजन कसं केलं. तर बघा मी काय केलं की जे शेती मातीवरील माझी निष्ठा आहे, माझं मातीवरील जे प्रेम आहे, माझी मातीविषयी जी आपुलकी आहे, जे मी नाव लावतोय काळ्या मातीचा धनी, कारण भूमाता ही आपली माताच आहे बरं का. भूमातेमुळे पण भूमातेची सुद्धा व्याख्या वेगळी आहे, मातीची व्याख्या वेगळी आहे आणि माझी काळ्या मातीचा धनी याचं सुद्धा व्याख्या वेगळी आहे. तर जे माझं प्रेम आहे मातीवरील, जे निष्ठा आहे, त्याला मी सातत्यानं जपण्याचा प्रयत्न करतोय. परंतु केव्हा, जेव्हा साल चांगला असेल तेव्हा, आणि जेव्हा साल थोडंसं खराब पडलं की मी थोडंसं <laughs> मातीपासून दूर जातो. मी आजपर्यंत खूप सारे व्यवसाय केले, धंदे केले, पण चला ते महत्त्वाचं नाही, हे महत्त्वाचं मी काय केलं. तर बघा, कष्टामध्ये आपलं सातत्य असलं पाहिजे, ते मी ठेवतोय. ज्या वेळेस आपण जूनमध्ये शेतीला सुरुवात करतो ना, मिरगाच्या दिवशी 7 जूनला, तेव्हापासून किंवा त्या अगोदरपासून उन्हापासून नांगरणी असेल, वखरणी असेल, रोटावेटर असेल, कोळपणी असेल, तेव्हापासून आपण कष्टामध्ये सातत्य ठेवतो. आणि मी ते सातत्य ठेवतोय. मी खूप पोट तिटकीनं काम करतोय. तुम्हाला वाटतं हा फक्त बोलतोय, परंतु मी ज्या दिवशी काम असेल ना त्या दिवशी मी बाह्या मागं करून, अरे त्या शर्टला तर बायाच नाही, पण असो <laughs> बाह्या तर सोडा, पण मी शर्टच काढून फेकतो. आणि त्या दिवशी मी ना जेवतो ना ताण, भूक पाणी सर्व विसरून फक्त माझ्या डोक्यात एकच टार्गेट असतं की बस आपल्याला हे आज काम पूर्ण करायचं, याचं नियोजन करायचं आणि त्या दृष्टीनं कामाची वाटचाल करतो. तेच मी कपाशी पिकामध्ये केलेलं आहे. वेळेवर खत नियोजन केलं, वेळेवर लागवड केली, वेळेवर पाणी नियोजन केलं, वेळेवर फवारणी व्यवस्थापन घेतलं, वेळेवरच याची वाढ नियंत्रण सुद्धा मी केलेलं आहे. म्हणजे हे सर्व 4-5 मी टायमिंग सांभाळलं. नियोजन माझे आणि हात चलाकी घरधनींची. म्हणजे काय की मी तिला सांगितलंय, माझ्याकडे जवळपास 9 ते 10 एकर कपाशीचं क्षेत्र आहे, मिनिमम 9 एकर आहे. तर ह्या 9 एकरमध्ये पूर्ण त्या एकट्या घरधनीनं माझ्या काय केलं, हात चलाकी काय केली, म्हणजे वेळेवर मी तिला सांगितलं की 45व्या दिवशी गळफांदी काढायची, तिने काढली. मी सांगितलं 60व्या दिवशी 1-2 तासामध्ये प्रयोग करण्यासाठी मुख्य शेंडा खोडायचा, तिनं खोडला. मी सांगितलं 65-70व्या दिवशी गळफांदीचा शेंडा आपण मारायचा, तिने मारला. मी सांगितलं आता 80व्या दिवशी मुख्य झाडाचा शेंडा खोडायचा, तिने खोडला. याच्यात जास्त काही कष्ट नाही, जास्त वेळ लागत नाही. एक व्यक्ती जर मुख्य शेंडा आणि गळफांदी शेंडा खोडायचा असेल तर 2 एकर क्षेत्र नक्कीच होते. तर घरधनीची ती हातचलाकी आहे, कारण तिला हाताला नखं आहेत आणि ती बऱ्यापैकी शेंडे खुडते. आता आपण टाईम देऊ शकत नाही तेवढा. तर हे जे नियोजन आहे म्हणजे घरधनीची हातचलाकी म्हणजे शेंडे खुडणे आणि इतर माझं खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, हे कामं केल्यामुळेच हा प्रयोग आपला यशस्वी झाला आहे. मी पुढच्या वर्षी याच्यामध्ये अजून एक वेगळा प्रयोग करणार आहे, तर तो मी प्रत्येक वेळेस रोजची अपडेट त्यावेळेस देईल. आता मला समजलं आहे की मी पहिले फार लिहायचो, खूप लिहायचो. मी 7 वर्षापासून व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, ते काय म्हणतात त्याला इंस्टाग्राम असेल, जे जे सोशल मीडिया त्यावरती मी खूप लिहायचो, परंतु लिहिल्यानंतर कोणाचा प्रतिसाद मिळत नव्हता. परंतु जेवढं मी लिहित होतो आता तेवढंच मी बोलायलाही लागलो, पण बोलत असताना आता प्रतिसाद मिळतोय आपल्या सर्वांचा. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की बोलणं हे जास्त लोकांना समजतंय, लिहिल्यापेक्षा लिहिणं कोणी वाचत नाही, म्हणून मी बोलणं सुरू केलंय. तर शेंडा खुडणीमध्ये माझा खूप मोठा पिंड आहे. मी तूर शेंडा खुडणीचं वेळेपत्रक मी बनवलेलं आहे. आता यावर्षी सुद्धा माझ्याकडे तूर आहे. उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवील की तुरीचं नियोजन. पण आता काय झालं, आता कपाशी जास्त आहे, कपाशीवरच मी जास्त बोलतोय, कारण आपला स्वभावच असा आहे. एक विषय हाताशी धरला की त्याच विषयामध्ये PhD करायची, त्याचा शेवट करायचा, बाकीचे विषय बघायचेच नाही.
आणि त्या टायमिंगला माझा एकच शब्द आहे सर्वात महत्त्वाचा मराठीमध्ये, तो आवश्यक लक्षात ठेवा, चुटूक. चुटूक आपण सांभाळायची, कुठल्याही कामाची चुटूक सांभाळायची. याला इंग्रजीमध्ये टायमिंग म्हणतात बरं काय, पण इंग्रजी महत्त्वाची नाही, आपली मातृभाषा आपली मराठी महत्त्वाची आहे. आणि चुटूक ह्या शब्दाने माझ्यावर असा परिणाम केला की ती माझ्या आईचं वाक्य आहे, माझ्या मायचं वाक्य आहे की बाबू, तिनं मला सांगितलं होतं की शेती करत असताना बाबू फक्त शेतात काय करायचं, चुटूक सांभाळायची. तर ती चुटूक मी सांभाळतो आणि माझ्या डोक्यात ती पूर्णपणे घुसलेली. आणि चुटूक करत असताना, चुटकाचं टायमिंग सांभाळत असताना हे चुटूक सांभाळी किंवा टायमिंग सांभाळलं म्हणून ह्याच पिकाला मोठ्या प्रमाणात पाते आणि बोंड लागलेले आहेत. निसर्ग आपल्याला खूप भरभरून देतोय, फक्त आपण त्याची काय सांभाळायचं, चुटूक सांभाळायची. आपण सुद्धा आता कुठलंही खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन करत असताना फक्त चुटूक सांभाळा आणि चुटूक शब्द विसरू नका. तुम्ही जर चुटूक सांभाळी, याच्यातच नाही, शेतीमध्ये नाही, व्यवहारात असेल, शिक्षणात असेल, मातीपाण्यात असेल, कशातही असेल, तर ही चुटूक आपण सांभाळा, आपण नक्कीच आयुष्यात यशस्वी व्हाल. एवढे बोलून आजचा विषय इथे थांबवतो. आवर्जून हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचा. आपला काही सल्ला असेल, मार्गदर्शन असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, त्याचा नक्कीच हृदयातून स्वीकार आहे. मला खूप काही शिकायचं आहे, मी खूप ठिकाणी चुकतोय, खूप सारा अनुभव घ्यायचा आहे. आपण माझ्यापेक्षा तज्ज्ञ शेतकरी आहात, तर आपण अनुभवी शेतकरी आहात, तर आपण सुद्धा मला नक्कीच मार्गदर्शन करा. कमेंटमध्ये नक्कीच सांगा की माझं चुकतंय कुठं, मला अजून कसं करायचं, काय काम करायचं, मी कपाशीमध्ये कमी पडतोय. मी प्रत्येक वेळेस बोलताना सांगतोय की कापसामध्ये उत्पादन किती होईल हे मी सांगत नाही, फक्त आपण आपले कष्ट सोडायचे नाही, आपले प्रयत्न सोडायचे नाही. तर चला, माझ्या गिताई ममताराज गिताई कृषी क्षेत्रम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद. आपलाच काळ्या मातीचा धनी ऋणाई सदैव आपल्या. पुनश्च एकदा धन्यवाद.